गाईज, मंडपात लाईट गेले ना, आमचे सर्व पोरं सहकार्य करतात, टॉर्च लावून स्वतःच्या मोबाईलच्या बॅटरी वगैरे. हे बघा कुठं जाऊन बसले. हे बघा, सर्वांचं सहकार्य बघा. चला बाहेर दाखवतो एकदा. हे बघा, हे बघा, लाईट गेले ना, सर्व मुलांनी टॉर्च लावलेत. टायमावरच लाईट गेली, कशी गेले? हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे. दुपारचे वाजले तीन वाजलेत, सो जरा लेटच झालेत. आणि आज आपला भंडारा आहे. सो आम्ही सर्व मित्र वगैरे सर्व तयारी वगैरे करतोय. आचार्य वगैरे पण आलेले आहेत आणि त्यांनी दाल वगैरे बनवून घेतलेली आहेत. आता फक्त थोडंसं बाकी तर क- करून घेऊ. पण भाऊ पाई पाऊस पण खूप आहे न, नळाला पाणी पण नाही, प्लस लाईट पण गेले. तिन्ही टेन्शन आजच आले ताई. सो बघू आता, बघू, तुम्हाला दाखवतो बघा दाल कशी बनवतात. चला चला. तर गाय ज्या साईडला मस्त चना डाळ हे करायला टाकले.
मिक्स भाजी ना, ते गाजर आणि ते सगळं ते बीन्स बीन्स सगळं.
हे बघा चना डाळ. आणि या साईडला, या साईडला काय केलं रे?
या साईडला डाळ आहे,
त्या साईडला
त्या साईडला चणा बटाटा
चना बट बटाटा का बटाटा?
बटाटा.
वाटाणं झाला ना विसरलो.
तर तयारी चालू आहे बघा. आतमध्ये पण खूप तयारी चालू आहे.
समोसा खाऊन आलो ना भाई, गोल्या भाऊने खावलं.
हे बघा कढीपत्ता, इथे सर्व मसाले वगैरे काढून ठेवले. तिथं सर्व लसूणची पेस्ट, या साईडला नारळ वगैरे सर्व गेलंय, सर्व वाटून वाटून ठेवलेलं आहे. इकडे बघा, या साईडला पण. आता बघू आतमध्ये दाखवतो तुम्हाला. तर गाईज पाऊस पडते बघा, किती बेकार पाऊस पडते. हे बघा, पूर्ण आभाळ पाण्याने भरलाय. हे बघा, आम्ही इथं मंडप मस्त मंडप बांधून घेतलाय, कारण की इथं आपल्याला टेबल ठेवायचे. इथून असं सर्व लाईनशीर टेबल ठेवायचे. हे बघा, त्या साईडला टेबल पण आणलेत, खुर्च्या पण आणल्यात. न पावसाने घाण केली ही आरशी. आजचा दिवस तरी नव्हता पडायला पाहिजे. लय बेकार पाऊस पडतोय ना. आता बघू कसं काय होतंय, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मजा तर येणारच आहे, पण बघू. हे बघा, चला तर काय, आम्ही आता नाक्यावर आलोय मस्त नाश्ता करायला, कारण की मंडपात खूप काम काम चालू आहे. तर नाश्ता करायला चालतो आणि नाश्ता घेऊन पण जायचं आहे पोरांसाठी. हे बघा, मस्त वडापाव मागवले या साईडला, याच्यामुळे नाश्ता करायला भेटलं वाटतं. चला खाऊया वडापाव मस्त.
मोकळा बस.
चला तर काही दुपारच्या वाजले चार वाजलेत, तर आम्ही चाललो आता पाण्याचे झार आणायला. पाण्याची खूप कमी पडते, म्हणजे खूपच म्हणजे खूप. आणि आज पाणी पण गेलंय ना, त्यामुळे. हात फिरव राखे, हात फिरव. चाललोय मस्त दादाचा टेम्पो घेऊन पाण्याच्या बॉटल आणायला. हे बघा, बाप्पांचं दर्शन घेतला आणि निघलो होता सरळ. बस झालं, चल. चला तर काय झार वगैरे घेतलेत आम्ही, टोटल वीस झार घेतलेत, तरी पण कमी पडलेत, वापस येऊ घ्यायला. बघू आता किती कमी पडतात. तो चला निघूया जायला. काय आता जस्ट पोहोचलोय झार घेऊन, डायरेक्ट आपल्या मंडपाजवळच पोहोचलोय. आता सर्व मुलं उतरवतात बघा.
दादा आहे ठेवून पाहिजे ना, त्याला घेऊन चला. नाही बाबा, घेऊन चल. हा, ही पाय, ही ताकद बघ. काय सगळे फुटले गट्टे.
चला तर काय संध्याकाळच्या वाजलेत साडेसात वाजलेत, तर आरती आता आम्ही लवकरच घेतोय, कारण की लगेच जशी आरती घेतली तसं लगेच सर्वांना जेवायला वाढायचं आहे. जे नवीन नवीन पाहुणे येतात त्यांना सर्वांना लगेच जेवून घरी पाठवायचं आहे. हे बघा सर्व रेडी झालेत आरतीसाठी, हे बघू शकता.
रत्न खचित परा तुझ गौरी कुंद्रा, चंदनाची उंटी कुंकुम केशवरा, हिरे जरित मुकुट शोभतो बरा, रुंजू जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामन मात्रे मान कामना पूर्ती. लवलवती मित्राला ब्रह्मांडी माला, ईशे कंठ काला त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, ते पुण्य निर्मल वाहे दुधुला.
आमच्या इथं कुठे पण धावपळ चालू आहे, कोण कुठे कोण कुठे समजत नाही. तर बघू शकता कोण कुठे, पूर्ण एकदम पॅक झालाय मंडप. बघू शकता पूर्ण पॅक झालाय. तेव्हा बंटी दादा भात वाढतोय. बंटी दादा
सब एक साथ, सब एक साथ.
पाणी दे, टाक ना पाणी. तर काय आता सर्व काम वगैरे करून झालेलं आहे आमचं, आम्ही पाणी वगैरे आणलंय. आता बघा सर्वांना वगैरे जेवायला वगैरे बसवलंय ना. सगळ्यात लास्टला माझी आई आली, तिला पहिलेच बोललेलो पहिल्या दिवशी पाय पडायला तेव्हा बी आली, लास्टच्या दिवशी पाय पडायला आली बाई. हे बघा जेवायला कसं बनलं सांग पहिले, काय काय
छान बनवलं. गुलाबजामुन, पापड,
हे बघा गाईज, जेवढं आम्हाला पॉसिबल झालं तेवढंच आम्ही बनवलं, जास्त काही बनवलं नाही. सो आता पब्लिक तर खूपच आहे, क्राऊड पण खूप आहे, इथं जायला पण जागा नाही, तरी पण आम्ही चाललोय भाई. गाईज मंडपात लाईट गेले ना, आमचे सर्व पोरं सहकार्य करतात टॉर्च लावून स्वतःच्या मोबाईलच्या बॅटरी वगैरे. यो बघा कुठं जाऊन बसले, हे बघा सर्वांचं सहकार्य बघा. चला बाहेर दाखवतो एकदा. हे बघा, हे बघा लाईट गेले ना, सर्व मुलांनी टॉर्च लावलेत. टायमावरच लाईट गेली, कशी गेली काय माहित,
काय आलं?
टायमावरच लाईट गेली बरं.
हा ना.
हे बघा आपले सर्व मुलं सहकार्य करतात टॉर्च लावून, बॅटरी वगैरे लावून. यांनी पण यो जरा बिझी आहे. हे बघा पब्लिक बघा किती आहे. हे बघा गाई, आवाज पण नसेल येत, एवढा क्राऊड आहे इथं.
ए भाजी अनुराग खावा लोक, खाव खाव खाव.
ए चिंट्यात जरा टॉर्च द्या. या इथला गोटे बी बसले जेवायला.
गोट्या दमला रे, गोट्या दमलाय,
गाईज बंटी बाबा बसून ये ना तू
हा
गोट्या वाढू वाढू दमलाय.
या गाईज पापड खायला तुम्ही पण या.
हा तुम्ही पण नाही, सगळ्यांनाच बोलवता. हे बघा टॉर्च.
गाईज लाईट गेले इथं, आता लाईट लावून इथं जेवतोय आम्ही.
लाईट पण अशी ऐन टायमावर गेले.
हम्म तुम्हाला सर्व मुलं सहकार्य करतात का नाही खरं सांग.
टॉर्च दाखवतोय मग विषय का केलंय कोणी का? मी नाही केलंय ना. लाईटीचं काम माझं होतं पण लाईट पळाली.
पाणी संपलं.
नाही नाही
हे टॉर्च लाव इथं, जेवतात जरा टॉर्च लाव. हे बघा इथे पण टॉर्च नाहीये, बिचारे स्वतःचे टॉर्च लावून जेवत आहेत. हे टॉर्च लाव ना इथं. चला तर काही रात्रीचे वाजलेत पावणे बारा वाजलेत. सर्व जेवण वगैरे गेलेले आहेत घरी. तो आम्ही चार का पाच जणच आहेत, ते जेवायचं बाकी आहेत, तर जेवण घेऊया लगेच. सर्व जेवण गेले, सर्व म्हणजे सर्व. लास्टला आम्ही राहिलो. थोडंसं जेवण कमी पडलं, जास्त नाही, फक्त भात थोडा कमी पडलेला. ते आणि त्याची मम्मी आणि ताई बनवते. सो जेवून घेऊ. तो त्याच्या अगोदर आपलं एक काम आहे तर करून घेऊ. सर्व साफसफाई वगैरे करायची आहे. ते टेबल, खुर्च्या, त्या बाटल्या, घाण सगळं काढायचं आहे. जसं लावलेलं तसं सर्व घाण वापस काढायची. ती खुर्च्या वगैरे एकदम व्यवस्थित लावून ठेवायच्यात. सर्व आपले मित्र वगैरे काम करतात बघा बाहेर. आपण मित्र सरपंच, हे बघा हे एवढी घाण आहे ते सगळी काढायची आहे. हे बघा आता सर्व काय काढायचं आहे आपल्याला. टेबल आता यांचं काहीच काम नाहीये. मग बघा अनिकेतच्या मम्मीने भात बनवला या साईडला. ए थांब रे, थोडंसंच बाकी आहे शिजायचा. या साईडला डाळ बी केले, तर जसं होईल तसं बघू. आता पहिले आपली साफसफाई वगैरे करून घेऊ, नंतर भेटू. चला तर काय, रात्रीचा वाजलाय पावणे एक वाजलाय. तर आम्ही चाललो, जे झार आणलेले ना आम्ही ते ठेवायला चाललोय. तर त्यांना पण लागतं उद्या ऑर्डर वाटते त्यांचे. त्यावेळी बोललेले की जसं होईल तसं लगेच आणून ठेवा. तर चाललोय. बाकी आमचा कार्यक्रम एक नंबर झाला, काय कसलेच कोणत्याच गोष्टीची कमी नाही पडली. तुला कसं वाटतंय?
काय एकदम भारी वाटतं.
तुला कसं वाटतंय? हे बघा, हे झाड घेऊन चाललोय आम्ही आता. हे आपला दादाचा टेम्पो, सरळ जाऊ काटे गावात. पोहोचलो गाईज काटे गावात. कुणाल टर्न गाईज, आता झाड देऊन आलोय. सो आता वापस जातो मंडपात, जेवतो वगैरे, बघू आता काय काय बघू. चला चला तर गाईज, एका टाटामध्ये आम्ही चौघ जण जेवतोय. कुणाल, अनिकेत, अविनाश आणि मी. बघा किती वाढलाय. पत्रवाले बी कमी पडल्यात. तर भाजी आहेत, बाटल्या बिटल्या. हे बघा या साईडला पोरं आहे, थोडेसे राहिले जेवायचे.
ग्लास ग्लास टाका.
चला तर काही जेवण वगैरे करून झालेलं आहे. सो आजचा ब्लॉग इथे एंड करतो. जर माझा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.